सुवर्ण आणि रौप्य पदकासाठी 86 किलो वजन गटातील अंतिम लढत चालू आहे.
हॅलो, एक मिनिट देवकाते, आखाडा क्रमांक 2 वर अंतिम फेरीची लढत सुरू होतीये.
हॅलो,
या स्पर्धेचे मुख्य आयोजक आदरणीय आमदार संग्राम भैया जगताप यांना मी विनंती करतो, या अंतिम फेरीच्या लढतीला प्रारंभ करून देण्यासाठी आपण आखाड्यावर यायचं आहे. त्यांना घेऊन येतील महाराष्ट्र राज्य कुस्ती संघाचे कार्याध्यक्ष संदीप बाप्पा बोंडवे, समवेत दादोजी कोंडदेव पुरस्कार सन्मानित आमच्या सर्वांचे मार्गदर्शक विलासजी कथुरे सर, मेघराजी कटके, नवनाथजी घुले, गणेशजी दांगट. चला
अभिजित वाघुले, अभिजित
संदीप बाप्पांना विनंती, आपण
करण जाधव हात वर कर. हा ओके.
2 गुणाची कमाई केलेली आहे हनुमंतपुरीनं.
मॅट क्रमांक 1 वर चालू कुस्ती झाल्यानंतर अंकुश राकडे गोंदिया लाल काशोम, कृष्णा इंगोले वाशिम ब्लू काशोम तयार व्हायचं.
मॅट आखाडा क्रमांक 2 वरती
ज्यांनी अतिशय देखणं सुंदर अप्रतिम असं या स्पर्धेचं नियोजन केलंय ते आदरणीय आमदार संग्राम भैया जगताप, महाराष्ट्र राज्य कुस्ती संघाचे कार्याध्यक्ष संदीप बाप्पा बोंडवे, दादोजी कोंडदेव पुरस्कार सन्मानित आदरणीय विलासजी कथुरे, मेघराजी कटके, नवनाथजी घुले, गणेशजी दांगट या सर्वांच्या शुभ हस्ते आणि ही स्पर्धा बाबा
डॉक्टर सांगोळे
अमोल सरगर मुंबई उपनगर लालपट्टीमध्ये, तेजस जवनावळ अमरावती
उपस्थित झाले आहेत, आपलं हार्दिक स्वागत आहे. चित्त थरारक लढत चालू आहे.
आमदार साहेब बसतायत कुस्ती पाहण्यासाठी. एक मिनिट, बाकीचे बाजूला व्हा, फोटोग्राफर बाजूला व्हा प्लीज, मॅटवर तर अजिबात येऊ नका, सहकार्य करा, नियमानं बांधलेली कुस्ती आहे.
संपलेल्या कुस्तीमध्ये लाल काशोम परिधान केलेल्या अभिजित वाघुले अहिल्यानगर विजयी.
चला सरपंच म्हणून काम पाहतात आंतरराष्ट्रीय कुस्तीपंच रोहिदासजी आमले, आखाडा प्रमुख आशिष क्षीरसागर लातूर आणि साईड पंचाच्या भूमिकेत श्रद्धा कचरे औरंगाबाद. या स्पर्धेचं एक आगळं वेगळं वैशिष्ट्य असं आहे, महाराष्ट्र राज्य कुस्ती संघाचे सरचिटणीस योगेशजी दोडके, कार्याध्यक्ष संदीप बाप्पा बोंडवे, विलासजी कथुरे या सगळ्या कमिटीनं यामध्ये UWWच्या नियमानुसार महिला पंचांचाही समावेश असावा या आग्रही भूमिकेला उचलून धरलं आणि तब्बल 10 ते 12 महिला पंच ज्यांनी राष्ट्रीय आंतरराष्ट्रीय स्तरावर पंचाची भूमिका पार पडली अशा महिला पंच देखील या स्पर्धेमध्ये सहभागी आहेत.
कृष्णा इंगोले वाशिम, मॅट क्रमांक 1 वरती 61 किलो कृष्णा इंगोले वाशिम निळा काशोम.
80 किलो वजन माती आकडा क्रमांक 2 वरती.
चला.
चालू कुस्तीनंतर
86 किलोची एक अंतिम लढत चालू आहे.
कल्याण करण्यावर धुळे लाल
दोन फलक
अवघ्या 50 सेकंदामध्ये तांत्रिक गुणाधिक्यावर विजयी, 10 गुणांच्या फरकाने कोल्हापूर जिल्ह्याचा वैभव पाटील सुवर्ण पदकाचा मानकरी.
कृष्णा इंगोले वाशिम पहिला पुकार.
अभिनंदन पैलवान.
रवी पहलवान वाशिम मध्ये आपण यायचा.
कृष्णा इंगोले वाशिम दुसरा पुकार.
79 किलो वजन गट माथ्याकडे क्रमांक 2 वरती.
86 किलो वजन गटाची अंतिम लढत चालू आहे. मात्याकडा क्रमांक 1 वरती चंद्रशेखर गवळी धुळे लाल पट्टीमध्ये लढतोय आणि हनुमंतपुरी धाराशिव
चितपडीने
कृष्णा इंगोले वाशिम तिसरा आणि अंतिम पुकार.
संपलेल्या कुस्तीमध्ये पहलवान
अंकुश राकडे गोंदिया.
मुंबई उपनगर लाल पट्टी विजयी झालेला आहे.
मात्याकडा नंबर 1 वरती चालू असलेली कुस्ती जबरदस्त कुस्ती चालू आहे.
एक आजच्या या कुस्ती स्पर्धेसाठी नगरसेवक विनयजी पाऊलबुद्धे व नगरसेवक बाळासाहेब पवार यांनी देखील उपस्थिती दाखवली, त्याबद्दल आयोजकांच्या वतीने हार्दिक स्वागत.
कल्याण कल्याण करणे धुळे लाल पट्टीमध्ये या.
कोण होणार सुवर्ण पदकाचा मानकरी?
वाशिमचा रवी पहलवान निळ्या पट्टीमध्ये या.
पुढची कुस्ती लावण्यासाठी मी आमंत्रित करतो सचिन जांभूळकर, हिंजवडी.
79 किलो वजन गट.